विविध विषयांना मंजुरी देत तारदाळ गावची गाव सभा खेळीमेळीत संपन्न. तारदाळ तालुका हातकणंगले येथील सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणारी गाव सभा तहकूब झाल्यामुळे सदरची गाव सभा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. त्यामध्ये विविध विषयांना मंजुरी देत सदरची लोकसभा खेळीमेळीत संपन्न झाली. तसेच सदरच्या गावसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पोवार होत्या. ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी शासनाच्या परिपत्रकासह दोन हजार पंचवीस ते सव्वीस वार्षिक आराखड्याचे वाचन केले. त्यामध्ये जलजीवन जलवाहिनी टाकण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल दानोळी गावचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सुंदर ग्रामपंचायत केल्याबद्दल तारदाळ ग्रामपंचायतीचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. त्याचबरोबर डीकेटी या संस्थेस दिलेल्या गायरान जागेची नोंदी रद्द करून सातबारा पत्रकी शासनाचे नाव घालणे, तसेच खोतवाडी ग्रामपंचायतीला घनकचरा टाकण्यासाठी तारदाळ ग्रामपंचायतीकडून ग्रामसभेत गायरानमधील जागा न देण्याचा ठराव करण्यात आला. त्याचबरोबर सन्मती विद्यालय तारदाळ यांना दोन हजार सोळा रोजी माननीय तहसीलदार सो दीपक शिंदे साहेब यांनी अतिक्रमण काढण्याचा आदेश दिला होता. त्या अनुषंगाने संबंधित जागेची मोजणी करून सदरची जागा शासन ताब्यात घेण्याबाबत ठराव करण्यात आला. तसेच खंडोबा गृहनिर्माण संस्थेने गायरान जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण केलेल्या जागेच्या असेसमेंट नोंदी रद्द करण्याचा ठरावही एकमताने करण्यात आला. त्याचबरोबर जलजीवन मिशन पाणीपुरवठा विभागाचे ठेकेदार यांना नोटीस काढून मासिक बैठकीमध्ये योजनेविषयी सविस्तर चर्चा करणे, शववाहिका उपलब्ध करणे, पोवारमळा ते गावाबाहेरून बायपास रस्ता काढणे, यात्रेमधील पाळणा दर तीस ते चाळीस आकारणे, प्लास्टिक मुक्त तारदाळ ठराव करण्यात आला. दिव्यांग शालेय संस्थेसाठी जागा आरक्षित ठेवण्यासाठी ठराव करण्यात आला. बेकायदेशीर दारू विक्रेते यांना कोणतीही कागदपत्रे न देणे, नोंदी न करणे, त्याचबरोबर पोलीस स्टेशनची पत्रव्यवहार करून संबंधित दारू अड्डे यांच्यावर कारवाई करणे याचाही ठराव करण्यात आला. यासह अनेक ठराव संमत होऊन सदरची गाव सभा खेळीमेळीत संपन्न झाली. सदर गाव सभेसाठी ग्रामसेवक कुमार वंजिरे, सरपंच पल्लवीताई पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, बबलू कोळी, भाऊसो चौगुले, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, दादासो सुतार, प्रल्हाद माने, सचिन पोवार, रमेश नर्मदे, रणजित पोवार, पत्रकार गजानन खोत, दिलीप खोत, बसगोंडा कडिमणी, प्रमोद पाटील, श्रीकांत कांबळे, विकास गायकवाड यांचेसह ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गावसभेसाठी देण्यात आलेल्या अर्जामध्ये डीकेटी या संस्थेचे सातबारावरून नाव कमी करणे, सन्मती विद्यालय तारदाळ यांनी अतिक्रमण केलेली जागा मोजणी करून ताब्यात घेणे, खंडोबा गृहनिर्माण संस्था बेकायदेशीर असेसमेंट नोंदी कमी करणे, गावठी दारू अड्डे उद्ध्वस्त करणे, यात्रेतील पाळण्याचे दर कमी करणे, दिव्यांग शाळेसाठी जागा आरक्षित ठेवणे, शववाहिका उपलब्ध करणे, तसेच खोतवाडी ग्रामपंचायत घनकचरा टाकण्यासाठी जागा न देण्याचा ठराव केल्याबद्दल प्रहार जनशक्ती पक्ष तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, तारदाळ शहराध्यक्ष दादासो सुतार, उपशहराध्यक्ष मार्तंड कांबळे, दिव्यांग शहराध्यक्ष प्रल्हाद माने, सचिव नजीर नदाफ, विकास गायकवाड यांच्या वतीने तारदाळ ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले आहे.